गणपती बाप्पाच्या प्रसादाला काही वेगळं करण्याचा विचार करत असाल तर मंडळी ही रेसिपी नक्की नक्की ट्राय करून बघा. नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठापासून मोदक बनवणार आहोत. अवघ्या दहा मिनिटात मोदक बनवून तयार होतात. अगदी पेढ्यासारखे हे मोदक लागतात. बनवायला जेवढे सोपे, खायला तेवढेच अफलातून हे मोदक लागतात. चला तर मंडळी, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी कापून घेतलंय हा गूळ, अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलंय किसून घेतलंय, दोन चमचे मिल्क पावडर, सुका मेवा आणि पाच ते सहा वेलची अशी सोलून घेतली आहे. इथे कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई मस्त गरम झाली की एक मोठा चमचा साजूक तूप टाकायचं आहे आपल्याला इथे. त्याचबरोबर गव्हाचं पीठ मिक्स करायचं आहे. गव्हाचं पीठ दोन मिनटं असं छान भाजून घेतलं की इथे सुकं खोबरं जे किसून घेतले ते टाकायचं आहे. मस्त असं परतून घ्यायचं आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे, मंद आचेवरती छान असं भाजून घ्यायचं आहे. पीठ छान इथं असं खमंग भाजलं गेलेलं आहे. आता मिक्सरचं भांडं घ्यायचंय. सगळ्यात आधी आपण जी ही वेलची सोलून घेतली ही टाकायची आहे. वेलच्या आधी टाकली म्हणजे छान अशी मस्त बारीक पूड होते. त्याचबरोबर हे भाजून घेतलेले पीठ टाकून घ्यायचे इथे मिक्सरच्या भांड्यात. थोडंसं हे पीठ गार होऊ द्यायचंय, तोपर्यंत आपण सुकामेवा भाजून घ्यायचा आहे. एक चमचा तूप टाकून घ्यायचे परत साजूक तूप आणि हा सुकामेवा टाकून घ्यायचा आहे. मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. पाहू शकतात मस्त असा कलर छान आलेला आहे. एक पत आपल्याला हा सुकामेवा भाजून घ्यायचा आहे. आता काढून घेणार आहोत. सुकामेवा भाजेपर्यंत पीठ छान असं गार झालेलं आहे. आता याच्यामध्ये गूळ, आणि मिल्क पावडर टाकून घ्यायची. मिल्क पावडरने हे मोदक खूप सुंदर लागतात, अगदी पेढ्यासारखे होतात. आता मिक्सरमध्ये ऑन ऑफ करत आपल्याला दोन ते तीन वेळा फिरवून घ्यायचे. पाहू शकता मिक्सरमध्ये फिरून घेतले, असा खमंगपणा आलेला आहे या. आता एका मिक्सरमधून दळून झालं की परत कढईमध्ये ठेवायचं आणि सहा ते सात चम्मच इतकं आपल्याला साजूक तूप टाकायचं इथे. छान मिक्स करून घ्यायचं. परत एक हात मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचंय. एक जीव छान करून घ्यायचंय मिश्रण. खूप जास्त नाही गरम करायचंय, एक दोन मिनिटं इतकं गरम करायचंय. गॅस बंद करायचा. मिश्रण काढून घ्यायचंय आता. मस्त असं रवेदार होतं हे. खूप छान माव्यासारखे मोदक बनवून तयार होतात. अवघ्या दहा मिनिटं सुद्धा लागत नाही मोदक बनवायला. आता इथे भाजून जे घेतलेले ते ड्रायफ्रूट्स घालायचे. छान असं मिक्स करून घ्यायचे. मोदकाचा साचा घ्यायचा, मस्त तूप टाकून घ्यायचे आणि छान असं दाबून दाबून सारण भरून घ्यायचं याच्यामध्ये. पाहू शकतात याच पद्धतीने आपण आता सगळे मोदक बनवून घ्यायचे. पाहू शकता इथे किती सुंदर हे मोदक झालेले आहेत आणि खूप सुंदर अफलातून असे लागतात खायला. काही मोदक केले आणि काही असे लाडू बनवले छोटे छोटे, बघू शकतात. अप्रतिम हे मोदक आणि लाडू लागतात. बघू शकतात तुम्ही किती सुंदर असे माव्यासारखे खुसखुशीत असे मोदक तयार झालेले आहेत. तर मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. धन्यवाद.